राष्ट्रीय सांख्यिकी दिन. भारतात दरवर्षी एकोणीस जून रोजी राष्ट्रीय सांख्यिकी दिन साजरा केला जातो. याला सांख्यिकी असेही म्हणतात. सांख्यिकी आणि आर्थिक नियोजन क्षेत्रातील प्राध्यापक आणि शास्त्रज्ञ प्रशांत चंद्र महालनोबिस यांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी त्यांच्या जयंती दिवशी म्हणजेच एकोणतीस जून रोजी हा दिवस साजरा केला जातो. राष्ट्रीय सांख्यिकी दिन एकोणतीस जून आणि प्रशांत चंद्र महालनोबिस यांच्या जयंतीनिमित्त. रॉचे नवीन प्रमुख पराग जैन. रॉचे नवीन प्रमुख पराग जैन. रॉ म्हणजे रिसर्च आणि अनालिसिस विंग. रॉ माहिती, रॉचा फुल फॉर्म आहे रिसर्च. सप्टेंबर एकोणीसशे अडुसष्ट रोजी झाली होती. याचे मुख्यालय नवी दिल्लीला आहे आणि ब्रीद वाक्य आहे धर्मो. NATO Summit two thousand twenty five. तर नेदरलँडमधील हेग येथे नाटो शिखर परिषद दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आली होती. या शिखर परिषदेत नवे नाटो सरचिटणीस मार्क रूट, माजी डच पंतप्रधान, यांनी आपला कार्यकाळ सुरू केला होता. नाटोबद्दल जाणून घेऊ. अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन किंवा उत्तर अटलांटिक करार संघटना असे याचा फुल फॉर्म आहे. याची स्थापना चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झाली. याचे मुख्यालय ब्रुसेल्स, बेल्जियम येथे आहे आणि हा प्रकार लष्करी युती या प्रकारात मोडतो. सदस्य देश आहे सदस्य देश बत्तीस बत्तीस देश आहेत आणि स्वीडन अलीकडेच याचा सदस्य झालेला आहे. स्मृतीचे शानदार शतक, तिन्ही प्रकारात शतक करणारी पहिली भारतीय. ही पण एक महत्त्वाची न्यूज आहे. स्मृती स्मृती ही तिन्ही प्रकारात शतक करणारी पहिली भारतीय आहे. ग्रँड स्लॅम स्पर्धा काय असतात नक्की? तर एका वर्षात चार ग्रँड स्लॅम स्पर्धा स्पर्धा होतात आणि यांचा निश्चित क्रम लक्षात ठेवावा लागतो असे म्हटलेले आहे. तर टेनिसमधील मैदानांचे कोर्ट टाईप प्रकार, तर हार्ड कोर्ट, क्ले कोर्ट आणि ग्रास कोर्ट हे याचे चित्र दिलेले आहे.
भारतातील पहिली व्यावसायिक हायड्रोजन बससेवा लडाखमध्ये सुरू. तर ही पण मला महत्त्वाची वाटत आहे, वाचून घेऊ आपण. तर एन टी पी सीने लेह येथे ग्रीन हायड्रोजन मोबिलिटी स्टेशन स्थापन करून सिडकोला पाच हायड्रोजन फ्युएल सेल बसेस सुपूर्द केल्या. लवकरच या बसेस लेहमध्ये धावणार आहेत. सौर ऊर्जेवर चालणारा हा प्रकल्प दरवर्षी तीनशे पन्नास टन सी ओ टू म्हणजेच कार्बन डायऑक्साईड उत्सर्जन कमी करेल आणि तेरा हजार झाडे लावण्याइतका ऑक्सिजन तयार करेल. लडाखमध्ये उच्च स्वच्छ ऊर्जेसाठी हे एक मोठे पाऊल मानले जात आहे. एन टी पी सीने गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये इतक्या उंचीवर म्हणजेच समुद्रसपाटीपासून अकरा हजार पाचशे बासष्ट फूट जगातील पहिले हायड्रोजन इंधन के इंधन केंद्र तयार सुरू केले आहे. आणि या प्रकल्पाअंतर्गत एन टी पी सीने लेहच्या सर्वोच्च बिंदूवर समुद्रसपाटीपासून अकरा हजार पाचशे बासष्ट फूट उंचीवर वन पॉईंट सेवन मेगावॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्प बसवला आहे. या सौर ऊर्जा प्रकल्पातून हायड्रोजन तयार केले जाईल, जे या बसेसना ऊर्जा पुरवेल. हिंदी राष्ट्रभाषा की राजभाषा? सध्या मराठी विरुद्ध हिंदी असा वाद सुरू आहे, त्यामुळे काही गोष्टी करण्यात आली. दरवर्षी म्हणूनच दरवर्षी चौदा सप्टेंबर रोजी राष्ट्रीय हिंदी दिन साजरा केला जातो. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद तीनशे त्रेचाळीसनुसार केंद्र शासनाच्या कार्यालयीन कामकाजासाठी हिंदी आणि इंग्रजी या दोन भाषा वापरल्या जातात. अनुच्छेद तीनशे पंचेचाळीसनुसार प्रत्येक राज्याला स्वतःची अधिकृत व कामकाजाची भाषा ठरवण्याचा अधिकार आहे. अनुच्छेद हिंदी भाषेचा प्रचार आणि विकास करण्याची जबाबदारी केंद्र सरकारवर आहे. घटनेच्या आठव्या परिशिष्टात म्हणजेच एट शेड्यूलमध्ये भारतातील अधिकृत भाषांची यादी आहे, ज्यात सध्या बावीस भाषा आहेत. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील त्रेचाळीस टक्के लोक हिंदीला प्रथम भाषा म्हणून वापरतात. दोन हजार एकोणीसच्या नवीन शैक्षणिक धोरणात शाळांमध्ये तीन भाषा शिकवणे अनिवार्य करण्यात आले आहे. एकोणीसशे पन्नासमध्ये संविधान लागू झाल्यानंतर पंधरा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पासष्टपर्यंत इंग्रजीचा वापर बंद करण्याचा प्रस्ताव होता. मात्र एकोणीसशे पासष्ट नंतरही इंग्रजीसह हिंदीचा वापर सुरू ठेवण्याची परवानगी दिली गेली. भारतातील भाषांची टक्केवारी. तर हिंदी त्रेचाळीस टक्के, बंगाली आठ टक्के, मराठी सहा पॉईंट नव्वद टक्के म्हणजे जवळजवळ सात टक्के, तेलुगू, तमिळ, हिंदी, बंगाली, मराठी, तेल हिंदी, बंगाली, मराठी, तेलुगू, तमिळ ह्या भाषेचा क्रम आहे. आणि भारतीय संविधानाच्या आठव्या परिशिष्टातील अधिकृत बावीस भाषा आहे.
तर अन या भाषेसंदर्भात चार घटना दुरुस्त्या पण आपल्याला दिसून येतात. एकवीसव्या घटना दुरुस्ती एकोणीसशे सदुसष्टने सिंधी भाषा ॲड झाली. एकाहत्तरवी घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्या ब्याण्णवने कोकणी, मणिपुरी आणि नेपाळी या तीन भाषा ॲड झाल्या. आणि ब्याण्णवी घटना दुरुस्ती दोन हजार तीनने बोडो, डोंगरी, संथाली आणि मैथिली या चार भाषा ॲड झाल्यात. आणि दोन हजार अकरामध्ये शहाण्णव्या घटना दुरुस्ती अनुसार उडियाचे स्पेलिंग बदलून ओडिया असे करण्यात आले. राजभाषा आणि राष्ट्रभाषा यामध्ये काय फरक आहे हे बघूया. तर राजभाषा म्हणजे सरकारी कामकाजाची भाषा आणि राष्ट्रभाषा म्हणजे भाषेचा उपयोग सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक कार्यात केला जातो, त्याला राष्ट्रभाषा असे म्हणतात. सागरावरही तिचा झेंडा, अर्थात महिला. तर हे एवढं वाचून घ्यायचं का? ज्या क्षेत्रात अनेक वर्षे फक्त पुरुषांचे वर्चस्व राहिले असे क्षेत्र म्हणजे मर्चंट नेव्हीचे क्षेत्र. परंतु आता महिलाही या क्षेत्रात आपले स्थान निर्माण करत आहेत. वेगवेगळ्या अधिकारा अधिकारपदांवर त्या काम करत आहेत. आजच्या आंतरराष्ट्रीय नाविक दिनाच्या निमित्ताने महिलांच्या या क्षेत्रातल्या कामगिरीचा वेध. तर आंतरराष्ट्रीय नाविक दिन हा सव्वीस जून, सव्वीस जूनला इंटरनॅशनल नेव्ही डे राहते, हे लक्षात ठेवा. लोकपालचे नवीन ब्रीदवाक्य: नागरिक सशक्तीकरण, भ्रष्टाचार उदारीकरण. नागरिकांना सक्षम करा, भ्रष्टाचार उघड करा. शाश्वत विकास अहवाल दोन हजार पंचवीस, आवृत्ती दहावी. युनायटेड नेशनच्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट सोल्युशन्स नेटवर्कद्वारे हा अहवाल जाहीर केला जातो. प्रत्येक सदस्य देशाची प्रगती झिरो ते शंभर दरम्यान मोजण्यात येते. दोन हजार पंचवीसच्या अहवालात भारताची स्थिती सदुसष्ट गुणांसह नव्याण्णव्या स्थानावर आहे. अहवालातील पहिले तीन देश म्हणजे फिनलँड, स्वीडन आणि Denmark. Finland, Sweden, Denmark. Finland, Sweden, Denmark. शाश्वत विकास अहवाल दोन हजार पंचवीस, आवृत्ती दहावी. लोकपालाचे नवीन ब्रीदवाक्य हे बघितलं आपण, नागरिक सशस्त्रीकरण आणि भ्रष्टाचार उदारीकरण. शाश्वत विकास अहवाल दोन हजार पंचवीस, आवृत्ती दहावी. United Nation Sustainable Development Solution नेटवर्कद्वारे हा अहवाल जाहीर केला जातो. प्रत्येक सदस्य देशाची प्रगती झिरो ते शंभर दरम्यान मोजण्यात येते आणि दोन हजार पंचवीसच्या अहवालात भारताची स्थिती सदुसष्ट गुणांसह नव्याण्णव्या स्थानावर आहे. खोटे जात प्रमाणपत्र ही घटनात्मक फसवणूक, बरोबर आहे.
क्षेपणास्त्राविरोधी युद्धनौका तमाल नौदलात. जिल्हा शंभर टक्के ऊर्जेची गरज सौर ऊर्जेद्वारे पूर्ण करतो. दीव जिल्ह्याचे पॉईंट अठ्ठ्याऐंशी मेगावॅट सौर ऊर्जा उत्पादन क्षमता प्राप्त केली आहे. विनाशकारी बंकर ब्लास्टर. क्लस्टर बॉम्ब म्हणजे काय? एकशे तेवीस देशांमध्ये त्यावर बंदी का? भारताची भूमिका कोणती? बघून घेऊ एक वेळा. इराणने इस्रायल आणि इराण इराण इराणने इस्रायल आणि इराणमधील युद्धात क्लस्टर बॉम्बचा वापर केला आहे. या बॉम्बमुळे सामान्य लोकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. I D एफने म्हटले आहे की एकोणीस जूनला इराणने डागलेल्या किमान एका क्षेपणास्त्रात क्लस्टर बॉम्ब वॉरहेड होते. दोन्ही देशांमधील या युद्धात पहिल्यांदाच हा बॉम्ब वापरण्यात आला आहे. काय आहे हा cluster bomb? Cluster cluster bomb म्हणजे काय? तर क्लस्टर म्युनिशन अथवा बॉम्ब म्हणजे असा बॉम्ब ज्यामध्ये अनेक लहान लहान बॉम्ब असतात. हा क्लस्टर बॉम्ब हवेत उ उघडतो आणि त्यातून बाहेर पडणारे छोटे बॉम्ब खूप मोठ्या भागात पसरतात आणि त्यांचे स्फोट होतात. हे बॉम्ब एकाच वेळी अनेक लक्ष्यांवर हल्ला करून टँक आणि लष्करी क्षेत्रे तसेच सैनिकांना नष्ट करण्यासाठी डिझाईन केलेले असतात. बापरे. क्लस्टर बॉम्बवर बंदी का? दोन हजार आठमध्ये क्लस्टर बॉम्बच्या वापराविरोधात एक करार झाला होता. या आंतरराष्ट्रीय करारात क्लस्टर बॉम्बचा वापर साठवणूक, हस्तांतरण आणि उत्पादन करण्यासाठी होत होता. एकूण एकशे अकरा देश आणि बारा इतर संस्थांनी त्यावर स्वाक्षरी केली होती. परंतु इराण, इस्रायल आणि अमेरिकेसह प्रमुख देशांनी करारात सामील होण्यासाठी नकार दिला आहे. भारत वापर करतो का याचा? तर क्लस्टर बॉम्बचा वापरावर बंदी घालण्याच्या करारावर स्वाक्षरी न करणाऱ्या देशांमध्ये भारताचा समावेश आहे. भारतासह सोळा देशांनी त्यांच्या राष्ट्रीय सुरक्षेचा हवाला देत या करारावर स्वाक्षरी करण्यास नकार दिला आहे. यावरून हे स्पष्ट होते की भारताने आतापर्यंत हा बॉम्ब वापरलेला नसला तरी गरज पडल्यास त्याचा वापर भारत करू शकतो. मारुती चितमपल्ली. तर या झाले आहे अठरा जून दोन हजार पंचवीसला. तर आमच्या मॅडमचे हे जे होते, म्हणजे मित्र म्हणू शकतात ते होते. तर पाच नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीस सोलापूर येथे त्यांचा जन्म झाला. त्यांना अरण्य ऋषी म्हणून ओळखले जाते. वन खात्यात छत्तीस वर्षे प्रदीर्घ काळ त्यांनी वनाधिकारी म्हणून सेवा बजावत असताना त्यांना निसर्ग वन्यजीवांचा सखोल अभ्यास केला होता. त्यांचा रातवा या पुस्तकाला एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली राज्य शासनाचा साहित्य पुरस्कार मिळाला होता. दोन हजार सहामध्ये सोलापूर येथे झालेल्या त्र्याऐंशीव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष राहिले होते. त्यांनी दोन हजार पंचवीस वर्षाचा पद्मश्री पुरस्कार मिळाला.
अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार पंचवीसची थीम एक पृथ्वी एक आरोग्य, वन अर्थ वन हेल्थ है ना. दोन हजार पंचवीसची थीम एक पृथ्वी एक आरोग्य, अकरावा आंतरराष्ट्रीय योगा दिन. तर योगा दिन हा एकवीस जूनला असतो. ओके. भूमी अभिलेख विभागाचे दाखले थेट व्हॉट्सॲपवर, नागरिकांना फायदा. साहेब होता आले नाही, आता यूपीएससीकडून नवा मार्ग. सद्य सेतू कार्यक्षेत्रात आठ परीक्षांचा समावेश. ओके. क्यू एसमध्ये भारतातील चौपन्न विद्यापीठे. I I T Delhi क्षे देशातील सर्वोच्च संस्था, क्रमवारीत सुधारणा. I I T Delhi, I I T Bombay, I I T Madras, I I T Kharagpur, Bengaluru असा त्याचा क्रम आहे. इराण इस्रायल संघर्षात भारता भारताचं धाडसी पाऊल. ऑपरेशन सिंधूद्वारे एकशे दहा विद्यार्थ्यांना इराणमधून देशात आणलं परत. क्रॉपिक म्हणजे काय? क्रॉपिक म्हणजे Collection of Real Time Observation and Photo of पिके. योजनेनुसार पिकांचे त्यांच्या चक्र चक्रादरम्यान दर पाच वेळा छायाचित्रे काढली जाईल आणि त्यांच्या आरोग्याचे आणि हंगामाच्या मध्यात होणारे संभाव्य नुकसानाचे मूल्यांकन करण्यासाठी चित्रांचे विश्लेषण केले जाईल. हा अभ्यास सुरुवातीला दोन हंगामासाठी केला जाईल, खरीप दोन हजार पंचवीस आणि रब्बी दोन हजार पंचवीस सव्वीस. भारतातील पोस्ट विभागाने पिनकोडऐवजी डिजिपिन प्रणाली जाहीर. यात डिजिपिन नावाचा डिजिटल पत्ता असणार आहे. दहा अंकी डिजिपिन शहर, गाव आणि घराचा अतुक अचूक पत्ता सांगणार आहे. प्रत्येक चार ते चार मीटरला एक दहा अंकी डिजिटल पत्ता मिळेल. India Post, I I T Hyderabad, N R S C आणि इस्रो यांच्या सहकार्याने डिजिपिन ही जिओकोड केलेली डिजिटल पत्ता प्रणाली विकसित केली आहे. Okay okay. महाराष्ट्राचे अरण्य ऋषी, पद्मश्री विजेते मारुती चितमपल्ली यांचे निधन, हे आपण बघितलंच आहे. कोकरे सावंत यांना साहित्य अकादमी, कोकरे व सावंत यांना. ओके, हे वाचून घेऊ आपण. साहित्य अकादमीच्या युवा व बाल पुरस्काराची बुधवारी घोषणा करण्यात आली. मराठी भाषेसाठी प्रदीप कोकरे यांचा खोल खोल दुष्काळ डोळे, प्रदीप कोकरे यांचं खोल खोल दुष्काळ डोळे या कादंबरीसाठी व सिंधी भाषेसाठी मंथन बचानी यांच्या पांधीअडो या कविता संग्रहाचा युवा साहित्य अकादमी पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे.
बालसाहित्य अकादमी पुरस्कारासाठी बालसाहित्यकार कवी डॉक्टर सुरेश सावंत यांची आभाळमाया, सुरेश सावंत आभाळमाया आणि यांचं काय होतं, प्रदीप कोकरे यांचं खोल खोल दुष्काळ डोळे हे. ओके, आपल्यासाठी हेच महत्त्वाचं आहे. लास्ट पॅरेग्राफ वाचून घेऊ तरी. डॉक्टर च्या लेखणीची भाषा अत्यंत साधी, भावपूर्ण आणि कल्पनाशील असून ती मुलांना सहज समजणारी. त्यांच्या आभाळमाया या कविता संग्रहातील रचना मुलांच्या कल्पना विश्वात आहेत. निसर्ग, आकाश, स्वप्ने आणि बालमनाच्या भावना विश्वाशी निगडीत असलेल्या या कविता मुलांना आनंद, समज आणि सौंदर्यदृष्टी देतात. So what is this? Sahitya Akademi युवा पुरस्कार मराठी भाषेसाठी खोल खोल दुष्काळ डोळे, प्रदीप कोकारे. ओके. पहिल्या महिला ए डी सी यशस्वी सोलंकी. यशस्वीने यशस् यशस्वीला यशस्वी करण्यात यशस्वीचाच हात होता. पहिल्या.